नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलवर. आज आपण एका गूढ आणि आध्यात्मिक विषयावर बोलणार आहोत. संत तुकाराम महाराज खरोखर सदैव वैकुंठाला गेले होते का? ही कथा खरी आहे की यामागे काही वेगळं सत्य आहे? चला या रहस्याचा शोध घेऊया. आणि हो, जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून असे रोचक व्हिडिओ तुम्हाला मिळत राहतील. संत तुकाराम महाराज हे 17व्या शतकातील वारकरी संप्रदायाचे थोर संत होते. 1608 मध्ये देहू येथे जन्मलेल्या तुकोबांनी आपल्या अभंगातून विठ्ठल भक्ती आणि सामाजिक सुधारणाचा संदेश दिला. त्यांचे जीवन दारिद्र्य, दुःख आणि सामाजिक विरोधाने भरलेले होतं, पण त्यांनी कधीही भक्तीचा मार्ग सोडला नाही. त्यांचे अभंग आजही लाखो लोकांना प्रेरणा देतात. पण जीवनाचा शेवट कसा झाला? वारकरी परंपरेनुसार तुकाराम महाराज 1650 मध्ये फाल्गुन वैद्य द्वितीयाला पुष्पक विमानातून बसून वैकुंठाला गेले. पण ही कथा खरी आहे का? यामागे दडले काही वेगळं सत्य? चला या दोन्ही बाजूने समजून घेऊया. वारकरी संप्रदायात तुकाराम महाराज तुकाराम महाराजांच्या वैकुंठ गमनाची कथा अतिशय पवित्र मानली जाते. असं सांगितलं जातं की देहू येथील नांदुरकीच्या झाडाखाली तुकोबा महाराज कीर्तन करत असताना भगवान विठ्ठलाने पुष्पक विमान पाठवून त्यांना सदैव वैकुंठात नेलं. तुकाराम महाराजांच्या बीजेच्या दिवशी म्हणजेच फाल्गुन वैद्य द्वितीयाला देहूतील नांदुरकीचं झाड दुपारी 12 वाजून 2 मिनिटांनी हलतं असा विश्वास आहे. या कथेला बळ देणारी आणखी एक बाब म्हणजे तुकोबांच्या वैकुंठ गमनानंतर 5व्या दिवशी त्यांचे टाळपत्र आणि कथा आकाशातून परत आली असं सांगितलं जातं. वारकरी नेते जसं ज्ञानेश्वर महाराज जळगावकर यावर ठाम विश्वास ठेवतात आणि या कथेचा विरोध करणाऱ्यांचा निषेध देखील करतात. पण ही कथा सगळ्यांना मान्य नाही. काही इतिहासकार जसे डॉक्टर आ. ह. साळुंके आणि सुदाम सावरकर यांचं म्हणणं आहे की तुकाराम महाराजांचा खून झाला असावा. तुकोबांनी ब्राह्मणी दांभिकता आणि सामाजिक अन्यायाविरुद्ध परखडपणे लिहिलं होतं. त्यांच्या अभंगावर बंदी घालण्यात आली होती आणि ते इंद्रायणी नदीत बुडवले गेले. यामुळे त्यांचा खून झाला असावा आणि वैकुंठ गमनाची कथा ही सत्य लपवण्यासाठी पसरवली गेली असावी असा युक्तिवाद आहे. तुकाराम महाराज स्वतः वैकुंठ आणि स्वर्गाच्या संकल्पना नाकारत होते असं त्यांच्या अभंगावरून दिसतं, जे सायुज्य मुक्तीपेक्षा साधी भक्ती आणि समाज सुधारणावर विश्वास ठेवत होते. मग असं संत वैकुंठाला गेले असतील का? आणि जर खरंच गेले असतील तर इतर संतांसाठी जसे की संत एकनाथ किंवा शंकराचार्य असं विमान का नाही आलं?
या दोन्ही बाजूंमधील वादातील एक गोष्ट स्पष्ट आहे. तुकाराम महाराजांच्या वैकुंठ गमनाबाबत किंवा त्यांच्या मृत्यूबाबत ठोस ऐतिहासिक पुरावा नाही. मराठी विश्वकोशात असं नमूद आहे की त्यांचं निधन 9 मार्च 1650 रोजी झालं, पण त्यांचा तपशील नाही. काही विद्वानांचं मत आहे तुकोबांनी इंद्रायणी नदीत जलसमाधी घेतली असावी, पण याबाबत स्पष्ट पुरावा नाही. त्यामुळे हा प्रश्न आजही रहस्यमय आहे. कदाचित हे श्रद्धा आणि तर्क यांच्यामध्ये कुठेतरी आहे. मित्रांनो, तुकाराम महाराज वैकुंठाला गेले की त्यांचा मृत्यू दुसऱ्या कारणाने झाला हे आपण कदाचित कधीच निश्चितपणे जाणून घेऊ शकणार नाही. पण त्यांनी आपल्याला दिलेला संदेश, भक्ती, प्रामाणिकपणा आणि सामाजिक सुधारणा तो काय आजही आपल्या जीवनाला दिशा दाखवतो. तुम्हाला काय वाटतं? वैकुंठ गमनाची कथा खरी आहे की यामागे दुसरं सत्य आहे? कमेंटमध्ये तुमचं मत नक्की सांगा. आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आत्ता सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून आमचे नवीन व्हिडिओ तुम्हाला लगेच मिळतील. चला, भक्तीच्या मार्गावर पुढे जाऊया आणि तोपर्यंत रामकृष्ण हरी.